सम्राट मंडळाचे दिवंगत कार्यकर्ते नाना महाजन, यादवराव साळुंखे, हिरालाल अमृतकर, राजेंद्र मंडाळे, तसेच ज्ञात अज्ञात असंख्य कार्यकर्त्यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन. तुमच्या स्मृती आठवणीतून तुम्ही सदैव आमच्या सोबतच आहात. भावपूर्ण आदरांजली. सम्राट मंडळ संगमेश्वर सादर करीत आहोत छत्रपती शिवरायांच्या अजिंक्य पराक्रमाची अमर गौरवगाथा. शिवनेरी किल्ला. सप्त दरवाजांनी युक्त असा शिवनेरी पुण्याजवळील जुन्नर येथे आजही डौलाने उभा आहे. यादवकालीन असलेल्या शिवनेरीची उंची 3000 फूट आहे. तमाम मराठी जनांच्या जिव्हाळ्याचा किल्ला म्हणजे शिवनेरी, कारण छत्रपतींचे जन्मस्थान असलेली ही खरी जागा आहे. किल्ले रायगड. स्वराज्याची राजधानी असलेला किल्ला म्हणजे रायगड. 6 जून 1674 या ऐतिहासिक म्हणजे छत्रपती शिवरायांच्या शिवराज्याभिषेकाचा साक्षीदार हा रायगडच आहे. शिवरायांनी आपला अखेरचा श्वासही याच गडावर घेतला. राजगडावरील जागा अपुरी पडू लागल्याने शिवरायांनी राजधानीचे ठिकाण रायगडावर निश्चित केले. किल्ले राजगड. गडांचा राजा आणि राजांचा गड म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे राजगड. महाराजांचे जवळपास अर्धे आयुष्य म्हणजे 25 वर्ष स्वराज्याची राजधानी म्हणून राजगड होता आणि राज्यकारभार याच गडावर होत होता. बेधुंद, बेलगाम, बुलंद आणि सुंदर असा राजगड आजही डौलाने उभा आहे. किल्ले प्रतापगड. पहा मित्रांनो, आठवतंय का काही? छत्रपती शिवरायांच्या अगम्य पराक्रमाने गाजलेला किल्ला म्हणजे प्रतापगड. शिवरायांना पहाड का चुहा असं म्हणत स्वराज्यावर चालून आलेल्या अफजल खानाचा कोथळा काढल्याचा प्रताप शिवरायांनी याच गडावर केला होता.
किल्ले पन्हाळा. स्वामीनिष्ठ बाजीप्रभू देशपांडे आणि छत्रपती शिवरायांची आठवण करून देणारा किल्ला म्हणजे पन्हाळा. इतिहासातील अजरामर पावनखिंडीतील लढाई आणि पन्हाळागड यांची अजोड कहाणी अद्भुत आहे. पुढे हाच पन्हाळा कोल्हापूरची राजधानीही झाला. लोहगड किल्ला. चालुक्य, सातवाहन, राष्ट्रकूट, यादव अशा राजवटी अनुभवलेला सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील मजबूत, सुरेख, रेखीव आणि लोखंडासारखाच भक्कम असा लोहगड. स्वराज्याचा खजिना याच लोहगडावर ठेवला जात होता. शिवरायांनी सर्वाधिक राजकीय कामांसाठी लोहगडाचाच वापर केला. साल्हेरचा किल्ला. नाशिक जिल्ह्यातील व स्वराज्यातील सर्वात उंच असा किल्ला म्हणजे साल्हेरचा किल्ला. 1671 मध्ये हा किल्ला स्वराज्यात आला. मराठा मुघल यांच्या घनघोर युद्धाचा साक्षीदार साल्हेरचा किल्ला आहे. सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग या समुद्रातील किल्ल्याच्या बांधणीवरूनच छत्रपती शिवरायांना फादर ऑफ इंडियन नेव्ही असे सार्थ संबोधन मिळाले होते. याच सिंधुदुर्गावर आजही महाराजांच्या हाताचे व पायाचे ठसे आहेत. 3 किलोमीटरची तटबंदी, 30 फूट उंच आणि समुद्राच्या भरतीच्या लाटांना परतवून लावणाऱ्या या 12 फूट जाड भिंतींनी बनलेल्या सिंधुदुर्ग आजही दिमाखात उभा आहे. विजयदुर्ग किल्ला. विजयदुर्गच्या दगडा दगडातून छत्रपती शिवराय आणि कान्होजी आंग्रे यांच्या पराक्रमाची साक्ष मिळते. अनेक किल्ल्यांची निर्मिती महाराजांनी केली, परंतु काही किल्ले महाराजांनी जिंकून घेतलेत. विजयदुर्ग जिंकून मिळवलेला किल्ला होता, त्याचा विस्तार मात्र महाराजांनी केला. मराठा नौसेनेची ताकद म्हणून विजयदुर्गकडे बघितले जाते. सुवर्णदुर्ग किल्ला. समुद्रातील प्रतिशिवाजी म्हणून ओळख असलेल्या कान्होजी आंग्रे यांच्या नेतृत्वात सुवर्णदुर्गाची देखरेख होती. जवळपास 1400 फूट उंच हा जलदुर्ग पुढे 1775 मध्ये पेशव्यांना सुपूर्द केला गेला होता आणि पुढे 1818ला ब्रिटिशांनी याला ताब्यात घेतले.
किल्ले खांदेरी. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यात जलदुर्ग प्रकारातील खांदेरी किल्ला आहे. महाराजांनी उत्तरेकडील हालचाली तथा मुंबई बंदरावर लक्ष ठेवण्यासाठी खांदेरी गडाचीच निवड केली होती. जिंजीचा किल्ला. तामिळनाडूतील विलुपुरम या जिल्ह्यातील जिंजी हा किल्ला छत्रपती शिवरायांनी जिंकला होता. स्वराज्यातील रायगड, राजगड इतकाच जिंजी हा किल्लाही महत्वाचा होता. नैसर्गिक ठेवण, मजबूती, संरक्षणाच्या दृष्टीने अभेद्य अशा जिंजीला अनेक विदेशी पर्यटकांनी पूर्वेकडील ट्रॉय असेही म्हटले होते. शेंजी या देवीच्या नावावरून या किल्ल्याला जिंजी असे नाव पडले होते. मित्रांनो, जागतिक वारसा स्थळांमध्ये छत्रपती शिवरायांच्या या 12 किल्ल्यांचा नुकताच समावेश करण्यात आला आहे. इतिहासाच्या पानापानांवर या गड किल्ल्यांवरचा पराक्रम भरलेला आहे. पण मित्रांनो, या वारसा स्थळांचे पावित्र्य आणि शिवरायांची शिकवण आपण विसरत तर नाही ना? सन 1818 साली ब्रिटिशांनी सबंध भारतभर आपले एक छत्री अंमल सुरू केल्यानंतर 1865च्या दरम्यान अडगळीत पडलेल्या व दुर्लक्षित छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी सत्यशोधक महात्मा ज्योतिराव फुले यांनी शोधून काढली.
अरे अरे, बघा माझा कोळवाडी भूषण राजा शिवछत्रपती कसा दुर्लक्षित झाला आहे. महाराज, महाराज, क्षमा असावी महाराज. अरे, ज्या राजानं हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी आपलं आयुष्य घातलं, आज त्या राजाच्या, या माझ्या शिवाजी राजाच्या समाधीला कोणी वाली उरला नाही. महाराज, माफी असावी महाराज, माफ करा आम्हाला महाराज, माफ करा.
जगदंब जगदंब.
कोण?
जगदंब. ज्योतिराव, आश्चर्यचकित होऊ नका. मी स्वतः शिवाजीराजे भोसले बोलतोय. होय, खुद्द शिवाजीराजे भोसले.
महाराज.
जगदंब असू द्या ज्योतिराव, माझ्या समाधीचा शोध घेत शेवटी तुम्ही इथवर पोचलातच. काय आवश्यकता होती माझी समाधी शोधण्याची? आम्ही सारे काही बघत आहोत.
महाराज, माफी असावी, पण आम्ही आपली शिकवण साफ विसरलो आहोत.
जगदंब. आई जगदंबेच्या आशीर्वादाने उणे पुरे 50 वर्षाचं आयुष्य आम्हाला मिळाले. जिजाऊंच्या शिकवणीतूनच वयाच्या 16व्या वर्षीच मराठी मुलखात स्वराज्याची शपथ घेत तोरणा किल्ला काबीज केला होता आम्ही. उभ्या आयुष्यात जीवाला जीव देणारा एक एक मावळा उभा केला. रयतेचं राज्य यावं, माझा शेतकरी, माझ्या माया भगिनी, माझी सगळी रयत सुखा समाधानाने जगावी म्हणून जिजाऊंनी स्वराज्याचं स्वप्न आम्हाला दाखवलं आणि त्या स्वप्नांची पूर्ती करण्यासाठीच आम्ही अख्खं आयुष्य पणाला लावलं. 18 पगड जातींचे आलुते बलुतेदार, दलित, आदिवासी इतकेच काय मुस्लिम ही स्वराज्य उभारताना एकत्र केले. सर्वांना सोबत घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले आम्ही. स्वराज्यात जातीपातीचे तसेच धर्माधर्मामधील भेदभाव नव्हता. माझ्यासाठी जितके तानाजी, ऐसाजी, जिवाजी जवळचे होते ना, तितकेच दौलत खान, सिद्धी इब्राहिम, मदारी मेहतर यासारखे धर्माने मुस्लिम असलेले देखील मला जवळचे होते, की ज्यांनी वेळ प्रसंगी आपल्या प्राणाचे बलिदान स्वराज्यासाठी दिले. आणि आज आम्ही काय बघतोय? माझी जयंती साजरी करणारे स्वतःला शिवभक्त म्हणवतात आणि नशापाणी करून बेधुंद होऊन नाचतात. केवळ माझ्यासारखी दाढी ठेवून कानात बाळी घालून कोणी खरा शिवभक्त होईल का? स्वराज्यातील महिलेच्या अब्रूवर हात उचलणाऱ्या रोजांच्या पाटलाचे हात कलम केले होते आम्ही. आज माझ्या लाडक्या मराठी मुलखात हजारोंनी महिलांवर, लेकी बाईंवर अत्याचार होत आहे. त्या निर्भयपणे फिरू देखील शकत नाहीत. राष्ट्राला घडवणाऱ्या महापुरुषांमध्ये माझी गणना केली जाते आहे. इथवर ठीक आहे ज्योतिराव, परंतु माझ्या आरत्या गायला जातात, माझी मंदिरे उभारली जातात, मला देव बनवले जात आहे. अरे अंगाचा थरकाप उडवणारा जाज्वल्य असा पराक्रम आणि इतिहास पोवाडे, कवने, गीतातून नव्या पिढीला जरूर सांगा, पण देव म्हणून माझे कर्तृत्व आणि पुरुषार्थाला का कमी करताय?
पुत्र तो अमर कीर्ती झाला, शिवबाचा जय जयकार बोला.
शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही कोणी हात लावू नये अशी सक्त ताकीद माझ्या मावळ्यांना होती. आणि आज राजरोषपणे शेतकऱ्यांचे विविध मार्गाने शोषण केले जात आहे, ज्यामुळे तो आत्महत्येस प्रवृत्त झालेला आहे. तरुणपणीच बायका विधवा होत आहेत, त्यांची लहान कोवळी मुले अनाथ होत आहेत. जीवन भकास आणि भेसूर होऊन त्यांच्या जीवनात अंधकार पसरला आहे. जवळपास 300 गडकिल्ले स्वराज्यात होते. रक्ताचे पाणी करीत काबाड कष्टातून आम्ही ते मिळवले आहेत.
त्यांना घडवलं, त्यांचं संवर्धन केलं आणि त्याच गडकिल्ल्यांवर सहलीसाठी येणारी ही तरुणाई बघितल्यावर मला अक्षरशः लाजायला होत आहे. अगम्य असा पराक्रम करणारे नेताजी पालकर, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, बाजी प्रभू यासारख्या लाखो नरवीरांनी आणि मावळ्यांनी येथे रक्त सांडले आणि हे गड किल्ले स्वराज्यात जोडले. आणि त्याच ठिकाणी ही आजची पोरं मौज मजा करण्यासाठी जमतात, नशा पाणी करतात, घाण कचरा करतात आणि गडाच्या भिंतीवर अशोभनीय असे काहीही लिहितात. ज्योतिबा, ज्योतिबा नाही बघवत हे सारं. त्यापेक्षा मला हे असे अडगळीत ठेवले आहे ना, तेच योग्य आहे.
होय महाराज, आपला संताप मी समजू शकतो. ही नवी पिढी भरकटत चालली आहे याचे दुःख व वेदना मलाही आहे. महाराज, माफी असावी महाराज, माफ करा आम्हाला. परंतु परंतु तुम्ही नका करू असा त्रागा. माफी असावी महाराज, माफी असावी. कबूल आहे, कबूल आहे, आपली ही नवी पिढी चुकीची वागत आहे. पण महाराज, या नवीन तरुणाई पुढे शिक्षणाचा पर्याय दिला आहे. मला विश्वास आहे महाराज, या तरुणाईतूनच आशेचे किरणही बाहेर येतील. कारण या तरुणाईच्या नसानसातील रक्तात ऊर्जा निर्माण करणारं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. रयतेच्या राज्याची आपली संकल्पना संविधानाच्या रूपातून जशी प्रकट झाली ना, तसेच शाळा शाळामधून, महाविद्यालयातून आणि विद्यापीठातून अभ्यास करून पुढील पिढी शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या स्वराज्याचं सुराज्य केल्याशिवाय राहणार नाही महाराज. अटकेपार झेंडा गाडणं ही गतकाळाची गोष्ट झाली महाराज. परंतु आता शिक्षणातून शेतकरी, कष्टकरी, दलित, आदिवासी, महिला या साऱ्यांच्या उद्धारासोबतच सारे भारतीय विश्वविजयाचा झेंडा रोवतील असा मला विश्वास आहे महाराज. बलशाली भारत घडवण्यासाठी शिक्षण क्रांतीतून हे घडणार आहे महाराज. आपण आश्वस्त असावं, आपण आश्वस्त असावं.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.